आपली रास व त्यानुसार दत्त मंत्र जप. मेष rashi. मंगळवारी दत्तदर्शन करणे. दत्ताला तांबडे फूल वाहावे. दत्तस्तुती रोज वाचावी. ओम दत्तात्रयाय नमः हा मंत्र रोज 5 माळ करणे. वृषभ rashi. शुक्रवारी दत्तदर्शन करणे. दत्ताला तांबडे किंवा लाल फूल वाहणे. दत्त बावनी स्तोत्र रोज वाचणे. ओम द्राम दत्तात्रयाय नमः हा मंत्र शुक्रवारी 1 माळ किंवा 3 माळ करावा. मिथुन rashi. दर बुधवारी दत्तदर्शन करावे. दत्ताला जांभळे लालसर फूल वाहावे. दत्तस्तवराज स्तोत्र रोज वाचावे. दर बुधवारी खालील जप 1 किंवा 3 माळ करणे. ओम नमो भगवते दत्तात्रयाय नमो नमः. जप मंदिरात केला तर उत्तम. कर्क rashi. सोमवारी दत्तदर्शन करणे. दत्ताला पांढरे फूल वाहणे. दत्त नवदशनाम स्तोत्र दर सोमवारी वाचणे. द्राम हा मंत्र सोमवारी 3 माळ करणे. सिंह rashi. दर रविवारी दत्तदर्शन करावे. दत्ताला लाल फूल वाहावे. दत्त शतनाम स्तोत्र वाचावे. दत्त गायत्री मंत्र दर रविवारी 1 माळ करणे. कन्या rashi. दर बुधवारी दत्तदर्शन करणे. दत्ताला जांभळट फूल वाहणे. सद्गुरू स्तोत्र दर बुधवारी वाचणे. तूळ rashi. दर शुक्रवारी दत्ताचे दर्शन घ्यावे. दत्ताला तांबडे फूल वाहणे. पीडा निवारक गुरु स्तोत्र दर शुक्रवारी वाचणे. दर शुक्रवारी ओम आत्रेयाय नमः हा जप 3 माळ करणे. वृश्चिक rashi. दर मंगळवारी दत्तदर्शन व दत्ताला लाल फूल वाहणे. दत्तगुरु नमो नमः हा जप 3 माळ करणे. धनुराशी. दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन करणे. दत्तगुरूंना पिवळे फूल वाहणे. दर गुरुवारी गुरुचरित्र 14वा अध्याय वाचणे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप 3 माळ करणे. मकर rashi. दर शनिवारी दत्तगुरूंचे दर्शन घेणे. दत्ताला निळे फूल वाहणे.
52 श्लोकी गुरुचरित्र दर शनिवारी वाचणे आणि ओम गुरवे नमः हा जप 3 माळ करणे. कुंभ राशी. शनिवारी दत्तदर्शन करणे. दत्ताला निळे फूल वाहणे. अघोर कष्ट स्तोत्र शनिवारी पठण करणे आणि श्री गुरुदेव दत्त हा जप 3 माळ करणे. मीन राशी. दर गुरुवारी दत्तदर्शन करणे. पिवळे फूल दत्ताला वाहणे. ओम द्राम चिरंजीविनी नमः 3 माळ करणे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभायभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेल ही मात. पराये परतली ते ते कैसा आहेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा ढाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.